जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा, सगळ्यांना सर्वात आधी गुड मॉर्निंग. तर आता वाजले बघा सकाळचे 8:30. तर बघा, सकाळचं मस्तपैकी वातावरण आहे आज, चिमण्यांचं वातावरण, आवाज येतोय बघा मस्तपैकी. हे बघा, इथं वर तारेवरच आहे मागे बघा, दिसला का नाही तुम्हाला? हे बघा, समोर तारेवरती दिसायला तुम्हाला. तर असं मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे. तर इकडे बघा, आमची सोनाली काय करते सकाळचं कामं. Good morning Sonali.
Good morning.
हे काय आहे?
ग्राइंडर.
तर हे बघा ग्राइंडर मित्रांनो, हाताचं मिक्सर म्हणा मला, जाऊ दे, हाताचं मिक्सर. तर इकडे बघा मित्रांनो, सगळं भांडे दिसते चकाचक दिसत चमकालीत आज. तर श्रावण महिना असल्यामुळं काल सोनालीने समद पसारा काढून सगळं साफसफाई करून परत एकदम व्यवस्थित लावली बघा आता, म्हणून सगळ्या चमकालीत भांडे वगैरे. तर इकडे सोनाली ठेवले सकाळचं तर चहा मला आणि सोनालीसाठी, कारण विलास गेला सकाळी 6लाच गेला गाडी घेऊन तो. तर अजून आई बाप्पा संध्याकाळी येईल आज रात्रीच. तर बघा, मग अशी दूध आणलं आणि येताना म्हणलं की चहासोबत खायला जिरा बटर आणलं. तर मस्तपैकी सकाळ सकाळ गरमागरम चहा आणि जिरा बटर खायचं. तर बाबा हो, हे बघा मित्रांनो, किती धूर आले मिक्स
बटाटे.
धूर काय म्हणजे कुकरमध्ये इतकं मोठं धूर. हे बघा, माझी बायको खतरो खिलाडी डायरेक्टच हात घालतीये. तर मी म्हणतो काय आपलं, जर रोहित शेट्टी जर बघत असेल डायरेक्टर, तर बघा माझ्या बायकोला घ्या, काय तुम्ही परत एकदा करा खतरो खिलाडी आणि माझ्या बायकोला घ्या मित्रांनो. तर सगळ्यांना आवडेल का माझ्या बायकोला बिग बॉस? बिग बॉस कशाला, बिग बॉस लवकर नाही.
खतरो के खिलाडी. खतरो के खिलाडी.
हा, तर खतरो खिलाडीमध्ये गरमागरम हात घालते, हे करते. आता नवीन काढावं लागेल आता माझ्या बायकोसाठी वेगळाच, बरोबर ना? डायरेक्ट हातच घालायचं मग.
हातच घालायचं, काढायचं.
आणि ते पण आहेत मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघत असेल तुम्ही की भजे करतात तळताना वगैरे डायरेक्ट हात करून भजे करतात तेलामध्ये. तू बघितली का?
बघितलं.
असे डायरेक्ट तेलामध्ये हात घालतात आणि काढतात.
प्रॅक्टिस असते त्यांना.
हा, प्रॅक्टिस असते हो. त्यांच्या हाताला कसं आणि हात पिठाच असतो ना त्यांना, तर त्यांना सवय, त्यांच्या नॉर्मल चटका बसायची त्यांना सवय झालेली असते, सहन होत असते त्यांना तितकं. तर मित्रांनो, काय चाललंय अजून? सगळेजण चहावर घेतलात का नाही सांगा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटतो मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल ना, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जावा. आता मस्त मी बघा चहा उकळायला लागले आणि सोनालीचे कामं चालू आहेत.
आज मग कामाला येत अजून, आज पण अजून आवरावी सोनालीला आहे कामं भरपूर. तर अमावस्या कधी आहे? रविवारी का?
हम्म.
रविवारी अमावस्या, ते आधी सगळं कामं व्हायला पाहिजे साफसफाईचं. कसं आहे, आधी लग्नाच्या आधी थोडं थोडं आईला मी मदत करत होतो. आता सोनाली आल्यापासून काय सोनाली नाहीच करते शक्यतो, पण आई गावाला गेली तर यावेळेस तर आई सोनालीच पूर्ण केले. तर मला काय रविवारी शिवाय सुट्टी मिळत नव्हता, तर रविवारी बघू आता काय दसरा काढल्यावर बघता मदत करायला थोडंफार.
सगळी झाली साफसफाई, आता काय करतो?
दसऱ्याला करावं लागेल ना परत डबल तरी पण. दसऱ्याला हो.
दसऱ्याला.
तर मागच्या वेळेस तर मी केलं नाही, आता तू आल्यापासून तर मी केलंच नाही काय साफसफाई घरातलं काही काम.
हम्म.
समजा तूच करते. नाही तर आधी जास्त काही नाही, मी मग जसं आई करत होती तर फक्त वाकळावर धुवायची कामच करायची फक्त, दुसरं काही नाही. आई समजा करायची. तर आई म्हणायची म्हणजे भैयाला पप्पा म्हणायचे तुम्ही दोघं काय कामाला हात लावत नाही म्हणा, ते करताय म्हणणार सुद्धा. <laughs> अजून आपण मग बरं वाटणार मला तसं म्हणले की आई मग ते पप्पाला भैयाला तसं म्हणणार, तुम्ही एका कामाला हात लावत नाही काही नाही, तोच करताय. आणि लक्ष्मी असताना म्हणजे लक्ष्मी आई दोघं करत होते साफसफाई भांडे वगैरे, आणि वरवरचं काम असेल तर मी करणार, आणि कलर वगैरे करायला द्यायचं कलरचं काम मी करणार.
पाणी पे.
म्हणजे समजा कलर काम असेल तर मी तर नाही, विलास पण थोडं थोडं असणार, तो पण दोघं मिळून करणार.
पाणी घे पहिले.
तर चला मित्रांनो, चहा रेडी झाली बघा, या सगळ्यांनी चहा आणि बटर खायला. हे बघा मित्रांनो, एकदम झणझणीत भाकरीचा सॉरी भाजी झाली. तर हे बघा मस्त. कुठली भाजी केली सोनू?
बटाटा.
हां बरोबर, मी विसरतो बघा. तर आता बटाटे की शिजलं म्हणजे बटाट्याची भाजी करणार ना. मस्तपैकी बघा एकदम तर्री आले.
कोथिंबीर टाक.
आता मस्तपैकी कोथिंबीर वरनं एकदम भारी वाटतं मग. तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळ आमची मॅडम कामात आहे. तर चला मग जास्त तिला काय डिस्टर्ब करायचं नाही कामात. आजचा व्हिडिओ इथे एंड करतोय. Bye bye. चला बाय बाय करा मॅडम.
Bye bye.